हॅलो, समृद्धी किचन आपलं स्वागत करत आहे. आज आपण एकदम गावरान पद्धतीने आणि गावरान भाजी बनवणार आहे, जे तुम्हाला नक्की आवडेल, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. रेसिपी चालू करायच्या अगोदर किंवा रेसिपी जर आवडली तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर चला आता आपण सुरुवात करणार आहोत. तर हे आहे ते लाल पावटा आहे, जे आता सध्या रानातून आणलेला आहे. तर आता त्याचे मी बी काढून घेतलेले आहेत. हे ज्या जी छोट्या छोट्या शेंगा असतात, तर चला आता आपण हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता मी गॅसवर कढई गरम करायला ठेवले होते, त्यावर आता आपण हे बी जे आहेत छान भाजून घेणार आहोत. तर एकदम साधी सोपी पद्धत आहे. नक्की तुम्हाला ही भाजी कशी बनवायची किंवा ही भाजीची रेसिपी नक्की आवडेल. तर हे पहा, पूर्णपणे छान ही बी जे आहेत ते प्रत्येक बी छान भाजलेला आहे. तर आता आपण ही बी जे आहेत ते पावटा सॉरी लाल पावटा आहे ते काढून घेतलेला आहे. तर त्याच कढईमध्ये तेल घेणार आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तर चला त्यामध्ये आता आपण एक वाटी कांदा घेणार आहोत. लगेच त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे घेतल्यानंतर एक छोटा चमचा आपण मोहरी घेणार आहोत. मोहरी घेतल्यानंतर त्यामध्ये आता आपण अरट बोरट केलेला लसूण घेतलेला आहे. एकदम झटपट एकदम गावरान पद्धतीची भाजी आहे, पण खायला एकदम चविष्ट. आणि आता त्यामध्ये आपण गावरान ताजा कढीपत्ता घेणार आहोत. आणि आता आपण हे साहित्य आहे ते छान भाजून घेत घेणार आहोत. जोपर्यंत कांदा लालसर होत नाही तोपर्यंत आपण भाजून घेणार आहे. तर त्यामध्ये लगेचच आपण थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे पहा, तेलसुद्धा आपण थोडंसं कमीच वापरलेलं आहे. तर चला त्याच्यातच एक छोटा चमचा आपण हळद, गावरान काळं तिखट घेतलेलं आहे. गावरान काळं तिखट घेतल्यानंतर आता आपण काय करणार आहे, हळद आणि तिखट ही ते सुद्धा तेलामध्ये परतून घेणार आहोत. लगेच त्याच्यामध्ये आपण हे लाल पावट्याचे बी आहेत ते मिक्स करून थोडंसं परतून घेणार आहे या मसाल्यामध्ये. आणि आता आपल्याला ही पावटा जे आहे ते एकदम सुक्का बनवायचा आहे, त्यामुळे आपण पाणी थोडं कमी वापरलेलं आहे. आणि आता चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घेतल्यानंतर लगेच त्यामध्ये एक छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट घेणार आहे, जेणेकरून भाजीची चव जी आहे ते वाढेल. तर चला आता फक्त आपल्याला जी उकळी फुटूस तर वाट बघायची आहे आणि जोपर्यंत रस्सा आपला पूर्ण आटत नाही तोपर्यंत आपण ही बी शिजवून घेणार आहे. सॉरी, लाल पावटा आहे ते शिजवून घेणार आहोत. तर हे पहा, पूर्णपणे शिजल्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे, एकदम रसरशीत असा ही लाल पावटा तयार झालेला आहे. तर हे खाण्यासाठी किंवा डब्यासाठी पूर्णपणे तयार झालेला आहे. तर मऊ एकदम शिजलेला आहे ही लाल पावट्याची भाजी. तर कशी वाटली? जर तुम्हाला बनवता येत नसेल तर मी बनवलेल्या पद्धतीने बनवा, तुम्हाला तुमच्या घरातल्यांना खूप आवडेल. तर चला आता हे तयार झालेले आहे, गॅस बंद केलेला आहे. तर आता आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. तर हे पहा, दिसायला तर एकदम छान दिसत आहे. तर ही भाजी जी आहे ती चपाती भाकरी बरोबर खूप टेस्टी लागते. गावरान लाल पावठा रसरशीत एकदम साधे सोप्या पद्धतीने बनवलेली भाजी तुम्ही पण नक्की.
बनवा. तुम्हाला सुद्धा आणि तुमच्या घरातल्यांना सुद्धा जर अशी भाजी बनवली एकदम रसरशीत तर खूप आवडीने खातील याची मला खात्री आहे. तर मग तुम्हाला ही व्हिडिओ आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिले त्याची मला खात्री आहे, त्याबद्दल मी आभारी आहे.